हे संपलं की आपण घरी जाऊ.
बोल काहीतरी बोल.
Hello hello mic check hello hello आवाज येतोय क्लिअर?
ओके.
आपला ऑन आहे
साऊंड आहे माझ्या रूम मध्ये.
Hello hello mic check hello hello hello.
थांबा बरं का थोडं, चालू नका.
Hello hello mic check hello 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 mic check hello.
काय करेल पण आपण?
Done ना? Hello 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 mic check hello hello.
थांबा.
येतोय ना?
हा,
दोन मिनिटं.
मिला गया सबको?
तिकडे वाईट बॅलन्स करले. मला जरा नेटवर्क नाही मिळू राहिलं, एक मिनिट.
काय हा सांगून द्या.
हर्षद कॉल करू का?
हॅलो सर, अविनाश बोलतोय औरंगाबादवरून.
ना. कोणाची वाट बघताय?
ए मग लाईट नाही
लाईव्ह
हमारे भरोसे.
काका, कॅमेरा बंद कर दिया?
नाही नाही चालू. हेलो, हाँ.
Yes yes.
Office बोल रहा हूँ. फोन किया था अभी, फोन किया था.
डन.
ये काका प्रेम नहीं आ रही ना? हाँ बोलिए
काका, हो काका.
औरंगाबाद. हा, म्हणजे संभाजीनगर आत्ताच.
नहीं नहीं, रॉन्ग नंबर. कौन
सर, सचिन बोलतोय. मनोज जरांगे पाटील बोलतायत. लिंक पाठवून द्या.
ओके डन ना?
ए लाईट चालू कर. चालू कर ना. बहुत ज्यादा हो जाएगा.
हे पैसा आला नाही लाईट ना.
बहुत ज्यादा हो जाएगा. एक साइड में
Hello hello mic test one two three one two three hello hello. येतोय का आवाज?
किती वेळेस माईक टेस्ट?
त्याच्यात नाही, आयबीएनचे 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 आयबीएनचे
आयबीएन आयबीएन कौन दो इधर वो वाली इधर.
Audio check one two three four audio check one two three four.
Yes yes.
एक मिनिट रुको रे.
Hello mic check hello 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 आवाज येतोय?
Okay okay.
Done सगळे.
शोभाबाई थांबा.
डोकं घालणार नव्हतं माहिती, पण मी डाय केलं आज.
हा हा ठीक आहे ठीक आहे. चला, किती काय केलं ना ते म्हातारे म्हातारे सिंगा काट के बचलो.
चला रोल
रोल.
पाटील रोल. हा रोल आहे रोल आहे.
काही
दिलंय, लाईव्ह दिलंय.
काय?
अविनाश बोलतोय. नाही डायरेक्ट म्हणजे
चला रोल करा, विचारा ना.
मला सांगू कारण ते चालू मला ते एकच
अ, पाटील, आठ दहा मंत्र्यांचं आता शिष्टमंडळ एक येत आहे आणि ओबीसीचं जे आंदोलन सुरू आहे तिथं जाणार आहे. काल त्यांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्या मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली अशा पद्धतीची माहिती मिळते आणि सरकार त्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक आहे, म्हणजे तुमच्या मागण्यांबाबत नकारात्मक असं असू शकतं. कसं बघताय तुम्ही या सगळ्या?
नाही, सरकार असं मराठ्यावर अन्याय नाही करू शकत. म्हणजे त्यांच्याबद्दल सकारात्मक आणि आमच्या बाबत नकारात्मक ही भूमिका मराठ्यांच्याबद्दल महाराष्ट्रातल्या सरकार नाही घेऊ शकत, कारण आमचं हक्काचं आरक्षण आहे. कारण त्यांना जसं वाटतंय की आरक्षण असूनसुद्धा आणखीन जास्तीचं मिळावं, म्हणजे असूनसुद्धा जसं वरबडा वाटतंय ते येवल्याच्या त्या छगन भुजबळला, तसं आम्ही वरबडत नाही आहेत. आमचं हक्काचं आहे, आमच्या नोंदी आहेत, आमचं हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, मराठा आणि कुणबी एक आहे, त्र्याऐंशी क्रमांकाला तशा नोंदीसुद्धा आहेत. यांच्यासारखं याच्यासारखं आम्ही खात नाही सगळ्या दुनियाचं. त्यामुळे सरकार आमच्यावर अन्याय करणार नाही. सरकारने जर तसं केलं तर सरकारला मागात पडेल. सरकार जर पुन्हा पहिल्यासारखंच करायला लागलं, आम्हाला त्यांची गरज आहे त्यांची गरज आहे, तर पुन्हा सरकारचे हाल होणार, मग आमचा नाविलाज.
काल मुख्यमंत्री असंही म्हणाले की जी मागणी केली आहे तुम्ही काही ओबीसी किंवा कुणबी जातीची सर्टिफिकेट दिली ती खोटी आहे, तर या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यात येईल आणि जर कोणी खोटी अशी इश्यू झाली असेल तर देणाऱ्यावर आणि घेणाऱ्यांवर दोघांवरही कारवाई होईल.
मग बरोबर आहे ना, आमची एकही खोटी नाही, तरी तुम्ही त्यांचं ऐकून जाणून बुजून आमच्यावरती काय म्हणते त्याला ती कारवाई करणार. कारण जशा केसेस खोट्या केल्या तुम्ही लाखो पोरांवरती मराठ्यांच्या, तसे तुम्ही आमच्या नोंदी सापडलेल्या असूनही त्या खोट्या ठरविणार. म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या येवल्याच्या नेत्याकडून बोलणार आणि मराठ्यावर अन्याय करणार त्या रद्द करून, खऱ्या जरी असले तरी. आता खरे असले तरी तुम्हीच रद्द करणार आणि कसे असले तरी तुम्हीच करणार, कारण ओलं उभं तुमचंच जळतंय, कारण सरकार तुमचं आहे ना, त्यामुळे कसं तुम्ही जळणार. पण तुम्ही हे पण करा ना, ज्या मंडल कमिशनना चौदा टक्के आरक्षण दिलंय त्यांना जे रूल दिले होते त्या रूलनुसार त्यांनी आरक्षण दिलं की नाही ती चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा, तेही चौदा टक्के रद्द करा, त्याच्यावरती पण कारवाई करा, मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा. दिले चौदा टक्के, त्याच्यानंतर ज्या नेत्यांनी दिले ते एकोणीसशे चौऱ्याण्णवला त्याच्यावरही कारवाई करा, तेही सोळा टक्के वरचं रद्द करा, करा ना. ते का जमत नाही? म्हणजे ते खरं धरता का तुम्ही? म्हणजे द्वेष, जात आणि जातीवाद हे कोण वाढीत आहे? तुम्हीच वाढायला लागले ना, आणि परत आमच्या मराठ्यावर ठपका ठेवणार तुम्ही, म्हणजे खोड्या तुम्ही करणार आम्हाला. तेरा टक्के आरक्षण तुम्ही दिलं, तुम्हीच रद्द केलं. आता हे दहा टक्के हे द्यायच्या अगोदरच कोर्टात याच्यात याचिका दाखल झालेली, म्हणजे हेही जाणार. मग आम्ही बोललो की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणणार, म्हणजे खोड्या तुम्हीच करणार. आता आमच्या नोंदी सापडल्या सत्तावन्न लाख, प्रमाणपत्र देणार तर ते देण्याऐवजी तुम्ही ते रद्द करणार, म्हणजे खोड्या तुम्ही करायला लागले. आणि का रद्द केल्या असं आम्ही विचारलं, मग आम्ही जातीवादी. म्हणजे तुम्ही कसे वागा, तुम्ही कसे वागा, म्हणजे नाही का एखाद्या जिल्ह्यात असतं बघा, मराठ्याला खूप त्रास द्यायचा आणि कमवून दिला, आम्ही विचारलं का आम्ही जातीवादी, आणि तुम्ही आमच्या पार मागं लागा, तसं झालं हे. म्हणजे तुम्हीच करो हम करो ते काहीतरी आहे ना कायदा, तसं झालं खेळी. आता तुम्ही सांगताल तेच, नसतं मग नाही ऐकलं की तुम्ही जातीवादी, आम्हालाच मतदान करा नाही तर मग जातीवादी.
ते असं म्हणतात की मंडल कमिशनला विरोध करणं सोपं नाहीये, ते तुम्हाला झेपणार नाही, पेलणार नाही, कारण तो देशव्यापी विषय आहे.
मग हे तुम्हाला रद्द करणं पेलणार आहे का?
हे बी पेलणार नाही तुम्हाला. आणि तसले फसके दाबा नका सांगू मला तरी. ते इथून मागं कसं झालं काय झालं ते मला माहीत नाही. मी मराठ्यावर अन्याय होऊ देणार नाही. वेळेप्रसंगी मला बलिदान द्यायची वेळ आली तरी देईल, पण मी भेणार फेणार नाही. आणि पेलायचं आणि फालायचं ते शिकायचं नाही मला. हा, मी सामान्य माझ्या करोडो मराठ्यांकडून आहे आणि माझा समाज पाठ पुरवायला खंबीर आहे या सरकारची आणि माझ्या पाठीशी खंबीर आहे. मी समाजाची पाठराखण करतो. गोरगरीब समाजाचे मराठीचे पोरं मोठे झाले पाहिजे म्हणून लढतोय. माझा समाज एक आला ही यांची लय पोटदुखी, प्रचंड पोटदुखी, काही नेत्याची पण आहे आणि सरकारची पण आहे की हा मराठा एक येत नव्हता, एक आला, मतात रूपांतर झालं, ते यांना मला हटवायचे. त्यामुळे त्या धमक्या मला नका शिकू तुम्ही. कोणाला काय केले काय तुम्ही रद्द केले मग तुम्हाला सोपं आहे का? म्हणजे तुम्ही काय चिल्लर समजता का आमच्या जातीला?
आतापर्यंत ओबीसी मध्ये आरक्षण देऊ नका यासाठी विरोध होता, मात्र आता थेट नोंदीच रद्द करा हीच प्रमुख मागणी आहे ओबीसी.